नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे आपल्या अविरत या चॅनेलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. व्रतवैकल्याचा महिना म्हणून मार्गशीर्ष महिन्याला ओळखले जाते. मार्गशीर्षची प्रत्येक तिथी कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहे. त्यानुसार षष्ठी ही तिथी महाराष्ट्राचे आराध्य दैवत खंडोबा म्हणजेच खंडेराया यांना समर्पित आहे. दरवर्षी ही तिथी मार्गशीर्ष शुक्ल पक्षात येते. या तिथीला घरोघरी चंपाषष्ठीनिमित्त आपल्या कुळातील परंपरेप्रमाणे तळी भरली जाते. त्यानुसार जाणून घेऊया तळीचे महत्त्व, पूजाविधी आणि कथा. चला तर मंडळी, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. खंडोबा हे महाराष्ट्राचे कुलदैवत आहे. चंपाषष्ठी म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या दिवशी जेजुरीचा खंडोबा अर्थात मल्हारी देवाचे नवरात्र सुरू होते. मणिमल्ल या दोन दैत्यांचा पराभव करून खंडोबा देवाने लोकांना संकटमुक्त केले. या घटनेचे स्मरण म्हणून हा उत्सव केला जातो. चंपाषष्ठी हा सण म्हणजे एक प्रकारचा कुळाचार असतो. आपापल्या घरच्या वेगवेगळ्या परंपरा आणि रीतिरिवाजानुसार चंपाषष्ठीचा सण महाराष्ट्रात बहुतांश घरी साजरा होतो. हा उत्सव भगवान शिवाच्या खंडोबा रूपाला समर्पित आहे. तो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा होतो. 2025 मध्ये हा उत्सव 26 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजेच बुधवारी साजरा केला जाईल. षष्ठी तिथी 25 नोव्हेंबर रात्री 10:56 सुरू होईल आणि 27 नोव्हेंबर रोजी पहाटे 12:01 चालू राहील. तर मंडळी, चंपाषष्ठी कशी साजरी करावी याबद्दल माहिती पाहूया. चंपाषष्ठीचा उत्सव हा 6 दिवस चालतो, जो अमावस्येपासून सुरू होऊन षष्ठीला संपतो. भक्त अनवाणी म्हणजे पायात चप्पल न घालता खंडोबा देवाच्या दर्शनासाठी येतात आणि मंदिरात जाऊन पूजा करतात. हे 6 दिवसांचे व्रत आहे, ज्याला चंपाषष्ठीचे नवरात्र देखील म्हटले जाते. भक्त पूर्ण निष्ठेने 6 दिवस उपवास करतात. दररोज सकाळी उठून स्नान करून खंडोबाच्या मूर्तीसमोर तेलाचा दिवा म्हणजे नंददीप लावून आरती करतात. पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्ल या दैत्यांच्या पराभवानंतर सर्वांना आनंद झाला. या आनंद उत्सवात खंडेरायाचा जय जयकार करण्यात आला. त्याचेच प्रतीक म्हणजे तळी भंडारा आहे. तेव्हापासून महाराष्ट्रात चंपाषष्ठीला तळी भरली जाते.
तर तळी भरताना एक तामण घेऊन त्या ताम्हणात विड्याची पाने, सुपारी, देवाचा टाक, खोबऱ्याचे तुकडे, भंडारा आदी साहित्य घेऊन 3, 5 किंवा 7 अशा विषम संख्येमध्ये तळी उचलली जाते. घरातील पुरुष मंडळींनी एकत्र येत येळकोट येळकोट जय मल्हार ह्या गजरात ही तळी वर खाली उचलतात. त्यानंतर देवाला भंडारा वाहिला जातो आणि नंतर प्रत्येकाच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाच्या येळकोटच्या गजरात तळी उचलली जाते. शेवटी तळीचे तामण मस्तकी लावत देवाला नमन केले जाते. त्यानंतर खंडेरायाला भरीत आणि भाकरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. तसेच भंडारा उधळत भंडारा आणि गोड खोबऱ्याचा प्रसाद दिला जातो. जेजुरीत हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. चंपाषष्ठी या दिवशी सर्व शिवालयातून देवाचा उत्सव चालू असतो. जेजुरी, पाली, मंगसुळी आदी खंडोबा देवाच्या स्थानाच्या ठिकाणी या दिवशी प्रेक्षणीय उत्सव होत असतो. खंडोबाची पत्नी म्हाळसा या नावाने प्रसिद्ध आहे. त्यामुळे शंकराला मल्हारी म्हाळसाकांत असेही म्हटले जाते. महाराष्ट्रातील कित्येक घराण्यांचे कुलदैवत खंडोबा देव आहे. क्षत्रिय बाण्याचा देव म्हणून हा विशेष प्रिय आहे. जयाद्री महात्म्य यात या खंडोबा देवाचे वर्णन केले आहे. खंडोबा देवाची अनेक नावे आणि अनेक रूपे आहेत. कर्नाटक, आंध्र वगैरे भागात मैलार, मैराळ म्हणजेच खंडोबा हे कुलदैवत आहे. मद्रासची उपनगरी मैलापूर हे मैलारचे मूळ गाव होय. जेजुरी, निमगाव, पाली, नळदुर्ग, शेंगूड, सातारे, मालेगाव, मैलापूर, मैलारसिंग, देवरगुड्डू, मनमैलार इत्यादी खंडोबाची तीर्थक्षेत्रे आहेत. लग्न झालेली नवदाम्पत्ये जेजुरीला किंवा त्यांचे कुलदैवत खंडोबा ज्या गावी असेल त्या गावी जाऊन तळी आरती करतात. हा कुलाचार आहे. त्याला आहेर यात्रा असे म्हटले जाते. मंडळी, मणिमल्ल नावाच्या राक्षसांचा संहार करण्यासाठी शंकराने मल्हारी हा अवतार धारण केला, पण तो सह्याद्री पर्वताच्या रांगेतील जयाद्री नावाच्या डोंगरावर अवतार घेतला आणि तोच डोंगर पुढे जेजुरीगड या नावाने प्रचलित झाला. आणि मणिमल्ल या राक्षसांशी युद्ध करताना खंडोबा देवाने जे आयुध वापरलं होतं ते म्हणजे खड्ग. त्याला खंडा असं म्हणतात. म्हणूनच ते धारण करणारा म्हणून खंडोबा असे नाव पडले असेही सांगण्यात येतं. तर मंडळी, या प्रकारे मार्गशीर्ष शुक्ल षष्टीला साजरा केला जाणारा चंपाषष्ठी महोत्सव हा केवळ कौटुंबिक परंपरा नसून मणिमल्ल संहारानंतर श्री मल्हारी मार्तंडाचे झालेले वैभव पूजन याचे शास्त्राधिष्ठित स्मरण आहे. तळी उचलण्याची प्रथा ही दैत्यवधाच्या क्षणाचे प्रतीक असल्याचे धर्मशास्त्रात वर्णन आढळते.
आणि भंडारा वाहणे म्हणजे देवाच्या तेजस्वी कृपेचे आणि कल्याणकारी शक्तीचे आवाहन आहे. आज आपण या उत्सवाचा इतिहास, महात्म्य आणि पूजाविधी जाणून घेतला. अशाच माहितीचा लाभ होऊन आपल्या श्रद्धेत वृद्धी व्हावी आणि श्री खंडोबाची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहावी हीच प्रार्थना. आता हा उपयुक्त आणि शास्त्रनिष्ठ विवेचनाचा प्रयत्न तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. धार्मिक आणि पारंपरिक माहिती आवडणाऱ्या मंडळींसोबत शेअर करा आणि आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका व खाली कमेंट करून आपल्याकडे चंपाषष्ठीची कशी परंपरा आहे ते नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.